श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोन पे गुगल पे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जतमध्ये निवृत्त कर्मचाऱ्याची आत्महत्या, मोरे कॉलनीत शोककळेचं वातावरण. जत शहरातील मोरे कॉलनी परिसरात आज सकाळी एक दुर्दैवी घटना घडली. पाटबंधारे विभागातील निवृत्त कर्मचारी मच्छिंद्र गणपती साळुंखे, वय सत्तर वर्ष, यांनी आपल्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली. मूळ गाव रायवाडी असलेले मच्छिंद्र साळुंखे हे पाटबंधारे विभागात ड्रायव्हर म्हणून कार्यरत होते. सुमारे दहा ते बारा वर्षांपूर्वी ते सेवानिवृत्त झाले होते आणि सध्या पेन्शनधारक म्हणून जीवन व्यतीत करत होते. त्यांची पत्नी पूर्वीच मयत झाली असून ते मोरे कॉलनी येथे एकटेच राहत होते. त्यांना दोन मुलं, दोन सुना आणि तीन नातवंड आहेत. मुलं नोकरीसाठी आणि व्यवसायासाठी पुण्यात वास्तव्यास असतात. त्यामुळे साळुंखे हे काही दिवस पुण्यात तर काही दिवस जतमध्ये राहत होते. मात्र सध्या ते जत येथील आपल्या राहत्या घरी एकटेच होते आणि आज सकाळी त्यांनी घरात दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं समोर आलं आहे. एकटे राहण्यामुळे त्यांना एकटेपणा सहन झाला नसावा अशी प्राथमिक माहिती परिसरातील नागरिकांकडून मिळत आहे. या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. परंतु या घटनेमुळे मोरे कॉलनीमध्ये अत्यंत शोककळेचं वातावरण पसरलेलं आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.